आगरदुम नगारा, सोन्याची जेजुरी, मस्तकी मोत्याचा तुरा, देव गेले जेजुरा, निळा घोडा, पाव में तोडा, कमरी करगुटा, बेंबी हिरा, मस्तकी तुरा, अंगावर शाली, सदाही लाल, म्हैसाळी सुंदरी, आरती करी, देव ओवाळी, नाना परी, खोबऱ्याचा कुटका, भंडाऱ्याचा भडका, अडकले अडकल के भडकले, भडकल के भंडारा, बोल बोल हजरी, वाघ्या मुरळी, खंडोबा भगत, सलाम सलाम, हर हर महादेव, हर हर महादेव, चिंतामणी मोरया, चिंतामणी मोरया, आनंदाचा उदो उदो, आनंदाचा उदो उदो, भैरोबाचा चांगभलं, सदानंदाचा येळकोट येळकोट.